स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्याच चॅनेलवर. शिवकालीन संपूर्ण इतिहास, औरंगजेब मीर जुम्लाच्या मैत्रीचा भेद भाग 2. नायकांना सदाभाऊला पुढे जाण्यापासून थांबवायचे होते, परंतु त्यांच्या तोंडून काही शब्द निघण्याआधीच सदाभाऊ निघाला होता. आता कदाचित परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते हे नायकाने ओळखले होते. त्यांचे महत्त्वाचे दोन हेर जमिनीवर पडले होते. कृष्णा बेशुद्ध होता, दुसरा आयुष्याची शेवटची घटिका मोजत होता. नायकांचे लक्ष आता सदाभाऊवर होते. वेगाने बाण येत होते, त्या दिशेने सदाभाऊ पुढे सरकत होता. त्याचा त्रिशूल फिरवण्याचा वेग तीव्र होता. सदाभाऊ शिवबाच्या सैन्यात किती महान योद्धा होऊ शकला असता असे क्षणभर नायकांना वाटले. नायकांनी बाकी हेरांना सदाभाऊच्या शौर्याचा लाभ घेण्याचा इशारा केला. सदाभाऊ आक्रमक झाल्याने त्या वनवासींचे लक्ष त्याच्यावर खिळून आहे. सगळ्यांनी लवकर मागे सरकून पळून जा असा त्याचा इशारा होता. नाही नाईक, तुमच्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आम्ही सगळे वीरगतीला जाऊ, पण तुम्ही इथून सुखरूप निघा, एक तरुण म्हणाला. फक्त डोळ्यांनी दिसू द्या, त्या वनवासींना सगळ्यांचा मुर्दा पाडू, आणखी एक त्वेषाने म्हणाला. ऐका माझं. नाईक पुढे काय बोलणार इतक्यात त्यांना कोणीतरी धाडकन जमिनीवर पडल्याचा आवाज आला. त्यांनी वळून पाहिले, सदाभाऊ जमिनीवर पडला होता. त्याच्या शरीरात 2-3 बाण घुसले होते. आधी लागलेल्या बाणाच्या विषामुळे त्याचे संतुलन बिघडले असणार आणि त्यामुळे नवीन आलेले बाण सदाभाऊला वेधू शकले असणार. सदाभाऊचा त्रिशूल अजूनही त्याच्या हातातच होता. नाईक आता पुढे आले. स्वतःच्या हातातील त्रिशूल त्यांनी त्यांच्यापासून लांब फेकला. सगळ्यांना आज्ञा दिली, आपल्या हातातील त्रिशूल आपल्यापासून लांब फेका. आपल्या हातात त्रिशूल असल्यानं आपल्यावर वनवासी हल्ला करत असावेत. सगळ्यांनी आपापले त्रिशूल भिरकावून दिले. नाईक हळूहळू पुढे झाले. एक बाण झपकन येऊन त्यांच्या पगडीत घुसला. सगळे हेर दचकले. बाण पगडीत गेल्याचे बघून सगळ्यांच्या जीवात जीव आला. नायकाने पगडीतून बाण काढला आणि लांब भिरकावून दिला. त्याने आपले हात वर केले. सर्वदूर शांतता होती. आता वनवासीकडून एकही बाण आला नाही. इतक्यात दोन वनवासी बाहेर आले आणि त्यांनी पटकन सगळे त्रिशूल उचलून गोळा केले. नाईक त्यांना बोलू लागले, थांबा, आमची तुमच्याशी कोणतीही शत्रुता नाही. आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही. त्या दोन वनवासीपैकी एकाने रागाने नायकांकडे पाहिले. त्याला नाईक काय बोलले हे कळलेच नव्हते. त्यांची भाषा भिन्न होती, त्यांची वेशभूषा भिन्न होती. डोक्यावर चर्मापासून निर्मित शिरस्त्राण होते. चर्माचाच पट्टा दोन्ही कानाच्या वर लोंबकळत होता. चेहऱ्यावर काळा रंग फासला होता. उंच आणि पिळदार देहयष्टी होती. त्यांनी रागाने एखाद्या पशुसारखे गुरगुरत दात दाखवले. त्यावर नायकाने स्मित केले.
एखादा साधूचा चेहरा असावा तसा नायकांचा चेहरा सात्विक दिसत होता. त्यांनी त्या दोन्ही वनवासींना झुकून नमस्कार केला. ते दोघे अवाक होऊन पाहत होते. इतक्यात आणखी 50 वनवासी एक एक करून झाडांच्या आडोशातून बाहेर आले. त्यांनी सगळ्यांना गोलाकार घेरले. त्यांच्या हातात धनुष्य होते, त्यावर बाण सज्ज होते, प्रत्यंचा ताणून धरली होती. हे बघा, आम्ही साधू आहोत, तुम्हाला कोणतीही हानी पोहोचवणार नाही, नाईक म्हणाले. त्यांच्यातील एक थोडा वयस्कर वनवासी पुढे आला. तो वयस्कर असला तरी त्याचे केस अजून पिकले नव्हते, डोळ्यात प्रखरता होती. नायकांजवळ येऊन तो हुंगू लागला. कदाचित नायकाने माथ्यावर लावलेला अष्टगंधाचा सुगंध त्याला प्रभावित करत असावा. तो नायकांभोवती गोलाकार फिरू लागला. त्यांच्या समक्ष येऊन एक क्षण त्यांच्याकडे रोखून पाहू लागला. नायकांनी स्मित केले. ते बघून त्याने सुद्धा अनुकरण केले, स्मित केले. त्याचे काळसर दात शेकोटीच्या प्रकाशात स्पष्ट दिसत होते. त्याने नायकांच्या कपाळावरील गंधाला स्पर्श केला. ते बोट नाकाजवळ नेले आणि मोठा श्वास घेऊन हुंगले. नाईक स्थिर होते. यांच्याशी संभाषण करायला हवे असे त्यांना मनोमन वाटत होते, परंतु कसे संभाषण करावे हे त्यांना सुचत नव्हते. तेव्हा त्या प्रमुखाने ते गंध त्याला देण्याचा इशारा केला. नायकाने झोळीतून एक पितळेची डबी काढली. त्यात तो अष्टगंध होता. तो अष्टगंध त्या प्रमुखाला देण्याआधी त्यांनी कृष्णा, सदा आणि त्या मृत हेरावर नजर टाकली. वनवासींचा प्रमुख मोठ्याने काहीतरी बडबडला. नायकांना काही कळले नाही, परंतु पुढच्या क्षणी त्यांनी पाहिले की दोन वनवासी जमिनीवर पडलेल्या सदा आणि कृष्णाच्या तोंडात कोणत्या तरी पानांचा रस चोळून टाकत होते. कदाचित हा रस त्या विषावर उपाय असावा, कारण त्या वनवासींनी ते कृत्य त्या मृत हेरासोबत केले नव्हते. हे दोघे बेशुद्ध होते म्हणून त्यांचा जीव वाचावा यासाठी हा उपचार असावा. कदाचित वनवासींनी नायकांची मैत्री स्वीकारली असावी. नायकांनी गंधाची डबे प्रमुखाला दिली. तो संतोषला. त्याच्यासाठी ते अष्टगंध अनोखे होते. त्याने स्मित करत नायकांना मिठी मारली. नायकांना या गोष्टीचे समाधान वाटले. तो प्रमुख नायकांना काहीतरी म्हणाला. कदाचित माफी मागितली असावी. नाईक फक्त स्मित करत होते. त्यांना खात्री झाली होते, संघर्ष संपला होता. मोठमोठ्याने आरोळ्या ठोकत सगळे वनवासे जंगलात निघून गेले होते. डोक्यावरून पगडी काढत निश्वास सोडत नाईक खडकावर बसले होते. सगळ्यांना आनंद झाला होता, पण एक साथीदार गमावल्याचे दुःखही होते. कृष्णा नदीच्या काठावरच त्याच्यावर अंतिम संस्कार केला गेला होता. अरुणोदय होऊन बराच अवधी उलटला होता. तो सूर्य आता मध्यान्हाकडे सरकत होता. बहिर्जी पथकातील सर्व हेर आणि नाईक जंगलाच्या मधोमध पोहोचले होते. त्यांच्या आजूबाजूला रात्रीचे ते वनवासी सुद्धा होते. त्यांचा प्रमुख नायकांसोबत चालत होता.
कृष्णा आणि सदाभाऊ शुद्धीवर आले होते. सकाळीच वनवासींनी येऊन त्यांना औषधाचा काढा दिला होता. वनवासींनी या साधुरूपातील हेराशी मैत्री केली होती. त्यांना त्यांच्यापासून कसलाच धोका नसल्याचे त्यांनी ओळखले होते. एका साथीदाराला मारल्याची दोषी भावना वनवासींच्या चेहऱ्यावर झळकत होती. म्हणून कदाचित त्यांनी मैत्रीचा प्रस्ताव स्वीकारला असावा. वनवासी असूनही त्यांच्यातल्या मानवतेने नायकांना प्रभावित केले होते. खरोखर उदारमतवादी होते वनवासी. मग त्यांनी सुरुवातीला अचानक हल्ला का केला होता? नाईक विचारत होते. थोडे अंतर चालून झाल्यावर त्यांना आता काही झोपड्या दृष्टीस पडल्या. तिथे हे वनवासी राहत असावेत. परंतु त्याआधी काही कोलमडून पडलेली अर्धवट जळलेली झाडे दिसत होती. झाडांच्या बाजूला दोन जळलेल्या झोपड्यांचे अवशेष दिसत होते. नाईक थांबले. त्यांनी त्या झोपड्यांच्या अवशेषावर नजर फिरवली. कदाचित वनवा लागला असावा हा विचार प्रथम त्यांच्या मस्तिष्कात आला. परंतु अजून उन्हाळा इतक्यात सुरू झाला होता, तेव्हा वनवा लागण्याची शक्यता नव्हती आणि वनवा लागला असता तर बरेच जंगल जळून खाक झाले असते. नेमकी दोन झाडे आणि दोन झोपड्या नाही. नायकांनी वनवासींच्या प्रमुखाकडे पाहिले. त्याचे डोळे पाणावले होते. त्यावरून नायकांनी ओळखले की नक्कीच या आगीत काही जीवितहानी झाली असावी. प्रमुखाने खुणेने हातवारे करून सांगितले की एकदा जंगलाबाहेरून काही माणसे आली होती. त्यांनी आमच्या झोपड्यांना आग लावली होती. कबिल्यातील काही सदस्य त्यात मरण पावले होते. त्या माणसांनाही आम्ही मारले. म्हणून बाहेरील व्यक्तींना आम्ही जंगलात प्रवेश देत नाहीत. नायकाने प्रमुखाच्या खांद्यावर हात ठेवला. वनवासींच्या भावना नायकाने ओळखल्या होत्या. आता ते पुढे चालू लागले. नायकांनी जी योजना आखली होती त्यानुसार पूर्व दक्षिणेत गुप्तस्थळ स्थापन करण्यासाठी हे जंगल महत्त्वपूर्ण होते. वनवासीसोबत झालेली मैत्री म्हणजे त्या योजनेची सुरुवात होती. ज्या कामासाठी त्यांनी आधी रामोजीला पाठवले होते ते आता पूर्ण करता येणार होते. इथे या जंगलात एखादा आश्रम स्थापन करून गुप्त स्थळाची निर्मिती करू शकतो आणि वनवासीकडून त्या स्थळाचे संरक्षण होऊ शकते. नाईक प्रसन्न मुद्रेने चालत होते. मध्यान्ह उलटल्यावर नाईक आणि त्यांचे साथीदार जंगलाच्या पूर्व टोकावर पोहोचले होते. जंगलातून वाट दाखवायला वनवासींनी मदत केली होती. समोर तलाव पाहून नायकांनी साथीदारांना सांगितले, थांबा, जंगलाच्या बाहेर या तलावाजवळ आपण आपला आश्रम उभारू. नायकांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदारांनी तंबू ठोकायला सुरुवात केली. काही दिवसातच लाकूड आणि गवताचा वापर करून छान पर्णकुट्यांची निर्मिती होणार होती. नाईक वनवासींच्या प्रमुखासमोर आले आणि हात जोडून म्हणाले, तुमचे आम्ही आभारी आहोत. तुम्ही इतकं घनघोर जंगल पार करण्यास वाट दाखवली. आम्ही तुमचे नेहमी ऋणी राहू. आम्ही इथंच जंगलाबाहेर वास्तव्य करू. तुमच्या जंगलात आम्ही दखल देणार नाही. तुम्ही मात्र कधीही आमच्या आश्रमात येऊ शकता. वनवासी प्रमुखाला नायकांची भाषा समजत नसली तरी भावना मात्र कळत होत्या.
त्याने स्मित करून सहमती दर्शवली आणि नायकांना आलिंगन देऊन निरोप घेतला. वनवासी काही वेळात जंगलात निघून गेले होते. नाईक अजूनसुद्धा त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होते आणि मनोमन विचार करत होते. इथं आश्रम उभारून दोन गोष्टी साध्य होतील. एकतर या लोकांचे जीवन आणखी सुलभ होईल आणि हेरांसाठी दक्षिणेत मोक्याच्या ठिकाणी गुप्तस्थळ मिळेल. नाईक, इथून गोवळकोंडा उत्तरेस आहे, बरंच लांब अंतर आहे. अजून पुढे जाऊन एखादं स्थान निर्माण करता आलं असतं. कृष्णाच्या बोलण्याने नाईक भानावर आले. अगदी बरोबर, पण आपल्याला पूर्वेचं महत्वाचं व्यापारी बंदर मच्छलीपुरमवर इथून नजर ठेवता येईल. या आश्रमात 5-6 हेर कायमस्वरूपी साधू बनून राहतील. कृष्णाजी, तुम्ही आणि सदाभाऊ मीर जुमलाच्या गोटात जायचं. बाकी काही साथीदार नगरवासी म्हणून गोवळकोंड्यात वास्तव्य करतील. नगरात वास्तव्य करणाऱ्या हेरांपर्यंत पोहोचलेली खबर ते आश्रमात येऊन पुरवतील आणि आश्रमातून राजांपर्यंत. नायकांनी त्यांच्या मस्तिष्कात असलेला विचार स्पष्ट केला होता. पण मीर जुमलाच्या गोटात प्रवेश कसा करायचा? काही योजना आहे का? सदाभाऊने विचारले. सध्या तरी नाही. बोलता बोलता नायकांची नजर समोरील डोंगरावर खेळली. या गुफेत कोणीतरी वास्तव्य करत असावं. कोळ्यांच्या जाळ्या फारशा नाहीत, कृष्णाजी म्हणाला. हो, गुफेतील जमिनीवर पावलांचे ठसे शोधण्यात गर्क नायकाने नुसताच होकार दिला. नाईक आणि कृष्णा सहजच चालत फिरत तलावाच्या समोरील पहाडावर आले होते आणि तेव्हा पहाडाच्या मागच्या बाजूला एक गुफा त्यांना दिसली होती. वास्तव्यास आहेत पण कदाचित डुकरं, त्यांच्याशिवाय कोणाच्याच पावलांचं निशाण इथं नाही. डुकरांच्या विष्ठेचा दुर्गंध पसरला आहे. नाईक म्हणाले, आपण या गुफेचा वापर करू शकतो. काहीतरी दुसऱ्या कोणासाठी तरी सोडा, आश्रम आहे आपल्याला. नाईक हसून कृष्णाला म्हणाले. नायकांना हसून बोललेलं पाहून कृष्णाला सुद्धा बरे वाटले. दोघे गुफेच्या बाहेर येणार इतक्यात नायकांना गुफेच्या तोंडावर आतल्या बाजूस बाज पक्षाची लाल रंगात रंगवलेली छोटी आकृती दिसली. नायकांची पावले थांबली. त्यांनी त्या आकृतीवरील धूळ हाताने बाजूला केली. बाज! कृष्णा आश्चर्याने पुटपुटला. कृष्णाने नायकांकडे पाहिले आणि वळून ते गुफेच्या भिंतीजवळ आणखी पुढे गेले. बाज पक्षाच्या प्रतिकृतीच्या बाजूला भिंतीवर मातीचा थर लागला होता. कदाचित तो जाणून बुजून कुणी लावला असावा, कारण तो कृत्रिम भासत होता. नायकांनी तो थर हाताने बाजूला केला. त्यांना तिथे मराठी भाषेत उलट लिहिलेले शब्द दिसले. म्हणजे जसे दर्पणात पाहिल्यावर सरळ वर्णाक्षर दिसतील अशा पद्धतीचा मजकूर लिहिला होता. हा मजकूर कुतुबशाही हेर वाचू शकलेच नसते. कदाचित त्यांना ती वेगळी भाषा वाटली असती. निशान जाई मुलतानी मातीत रुतुनी मुळ पसरावे भराभरा, आकाशी वीज कडकडे पडे दख्खनच्या शिखरा, मासोळीपुरात वाहुनी जाता शिखरावरली छाया घाटे, प्रकाश पडावा शिखरावरती चमचमणाऱ्या दगडावाटे, असा तो मजकूर होता. म्हणजे नाईक रामोजीनं हे लिहिलं असावं का? होय, रामोजीला त्याच्यावर उद्भवणाऱ्या संकटाची चाहूल लागली असावी. माझ्यापर्यंत संदेश पोहोचवायला त्याला पुरेसा अवधी मिळाला नसावा, म्हणून त्याने गुपित संदेश लिहून ठेवला. या जंगलात गुप्तस्थळ बनवावं हे मी त्याला सांगितलं होतं, म्हणून त्याला माहीत होतं की आपल्या पथकाचा कुणी हेर आल्यास तो ही जागा नक्की शोधेल. नायकाने तर्क लावला. रामोजीने नायकांसाठी जो संदेश लिहिला होता ती बहिर्जी पथकाची सांकेतिक भाषा होती. निशान जाई मुलतानी मातीत ऋतुनी, मुळं पसरावे भराभरा, याचा अर्थ आपला जो निशान म्हणजे मीर जुमला, त्याने आपली मुळं मुलतानच्या मातीत पसरवली आहेत, अर्थात मुलतानचा सुभेदार औरंगजेबापर्यंत. आकाशी वीज कडकडे पडे दख्खनच्या शिखरा, याचा अर्थ कडकडणाऱ्या विजांसारखे भयानक युद्ध घडणार आहे. त्याचे परिणाम दख्खनवर सुद्धा होऊ शकतात, अर्थात स्वराज्यावर. मासोळी पुरात वाहुनी जाता शिखरावरली छाया हटे, याचा अर्थ मछलीपुरममधून शिखरावर म्हणजेच स्वराज्यावर दाटलेली छाया उद्ध्वस्त करू शकतो. प्रकाश पडावा शिखरावरती चमचमणाऱ्या दगडावाटे, याचा अर्थ चमचमणाऱ्या दगडाच्या सहाय्याने स्वराज्यावरचे सावट आपण दूर करू शकतो. चमचमणारा दगड म्हणजे हिरा, अर्थात हिऱ्यांचा व्यापार करून. नायकांना वाचताच त्या सांकेतिक भाषेचा अर्थ कळला होता. जुमलापर्यंत पोहोचायचे असेल तर हिऱ्यांचा व्यापारी बनून जावे लागणार हे आता त्यांना ठाऊक झाले होते. या संदेशातून त्यांना बरीच माहिती मिळाली होती. नाईक, याचा अर्थ रामोजीचं कार्य अजून प्राथमिक स्तरावर होतं. तो अजून माहिती गोळा करत होता. कृष्णाजी म्हणाला, बरोबर. या गुप्त स्थळाची माहिती माझ्यापर्यंत पोहोचण्याआधीच त्याच्यावर काहीतरी संकट आले असावे. नाईक म्हणाले, पण काय संकट असू शकतं? कृष्णाजीने विचारले. कुतुबशहा किंवा मीर जुमला संकट असू शकत नाहीत, कारण रामोजीनं अजून कुठं कार्यास प्रारंभ केला होता. ही प्राथमिक माहिती गोळा करत असताना त्याच्यावर कोणाचा संशय जाईल याची शक्यता अजिबात नव्हती. तसा रामोजी अतिशय चतुर होता. तो कुतुबशहाच्या हाती सहजासहजी लागणं शक्यच नव्हतं. नाईक विश्वासाने म्हणाले. मग कृष्णाजीने गुफेतील भिंतीवर हात फिरवत विचारले, कदाचित वनवासी. त्यांच्यावर जो हल्ला झाला होता तेव्हापासून ते बाहेरील प्रत्येक माणसावर हल्ला करू लागले होते. रामोजीवर सुद्धा त्यांनी हल्ला केला असावा, नायकाने अनुमान लावले. ही दाट शक्यता आहे, रामोजीने सहमती दर्शवली. आता चला, कृष्णाजी मछलीपुरम आपली वाट पाहत आहे, उद्याच निघू, नाईक निश्चयाने म्हणाले आणि गुफेतून बाहेर पडले. पुढील ठिकाण मच्छलीपुरम.
जी हुजूर, अरबस्तानला जहाजाचा बेडा निघाला आहे, मीर जुमलाचा अधिकारी म्हणाला. मीर जुमलाने स्मित केले. ओठाच्या पसरण्याने त्याच्या दहाडीतला निळ्या रंगाचा सुळेदार दात चमकला. त्याने चमकणाऱ्या निळ्या रंगाची एका दातावर परत चढवली होती. त्याच्या टोकदार मिशा हनवटीवर दाढीशी टेकल्या होत्या. मीर जुमलाच्या या स्मित हास्यामागे बरेच काही दडले होते. त्याचे मिश्किल स्मित हास्य त्याचा स्वतःच्या कुबुद्धीवरचा विश्वास दाखवत होते. 7 हात उंच मीर जुमला शरीराने धष्टपुष्ट होता. श्रीमंत व्यापाऱ्यांप्रमाणे तो बेढब शरीराचा अजिबात नव्हता. तो व्यापारी मुखवट्यामागे लपलेला एक इराणी योद्धा होता. व्यापार करण्याच्या बहाण्याने पोर्तुगीजांशी सख्य साधून भारतात आलेल्या या योद्ध्याने स्वतःच्या चातुर्याच्या जोरावर स्वतःची मोठी सेना तयार केली होती. परंतु भारताच्या राजकारणात सुरुवातीला त्याची ओळख एक व्यापारी म्हणूनच होती. त्यामुळे प्रत्येक राजाच्या दरबारात त्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले होते. अर्थात त्याचा शत्रू कुणीही नव्हता. कुतुबशाही आणि आदिलशाहीपेक्षा जास्त धन त्याच्या तिजोरीत होते. समुद्रात अरबावर अजूनसुद्धा पोर्तुगीजांचा धाक होता. याचा पूर्णतः लाभ घेत मीर जुमला आफ्रिकेत आणि अरबस्थानात मोठ्या प्रमाणात हिऱ्यांचा व्यापार करत होता. त्यासाठी त्याने पूर्व किनारपट्टीवर मच्छलीपुरम बंदराला त्याचे केंद्र बनवले होते. या बंदरावर त्याची सत्ता होती. परंतु गेल्या काही दिवसात त्याने त्याचे खरे रूप दाखवण्यास सुरुवात केली होती. तो गोवळकोंड्याच्या राजकारणात प्रत्यक्ष हस्तक्षेप करू लागला होता. कुतुबशाही गिळंकृत करायचा त्याचा मनसुबा असल्याचे जाणीव कुतुबशहाला होऊ लागली होती. परंतु कुतुबशहाला शहाणपण यायला बराच उशीर झाला होता. त्याच्या जाळ्यात कुतुबशहा आधीच फसला होता. कुतुबशहाने आधीच त्याला वजीर हे महत्त्वपूर्ण पद बहाल केले होते. मीर जुमलाने संपूर्ण दरबार विकत घेतला होता. धनाच्या जोरावर सरदारांना आपल्या बाजूने वळवले होते. आता कुतुबशहा त्याला पदावरून बडतर्फ करू शकत नव्हता. परंतु कुतुबशहाने त्याचा बंदोबस्त करण्यासाठी काहीतरी डावपेच आखला होता. तो हळूहळू त्याला बाजूला सारत होता. मीर जुमलाने त्याच्या दिवाणखान्यातील मंचकावर ठेवलेल्या नकाशावर नजर टाकली. त्या नकाशावर त्याच्या व्यापार अधिपत्याखाली असलेला सगळा प्रदेश पिवळ्या रंगाने रंगवला होता. त्या प्रदेशाची सीमा मालवापर्यंत पोहोचली होती. त्या पलीकडे मात्र त्याच्या व्यापाराला शहाजहानकडून हवा दिली जात नव्हती, पुरेशी सूट दिली जात नव्हती. मोगल अजूनही तुर्की व्यापाऱ्यांना जास्त महत्त्व देत होते. हुजूर, बादशहा शहाजहानसोबत तुम्ही एक वेळ चर्चा नक्की करायला हवी. अलीशहा या अधिकाऱ्याने पर्शियन भाषेत आपले मत मांडले. अजिबात नाही. बादशहा जाणून बुजून आपल्याला व्यापाराच्या सवलती देत नाहीत. याचे ठोस कारण माहीत नाही, पण हरकत नाही. मीर जुमलाची शक्ती आणि बुद्धी याचा अजून परिचय शहाजहानला नाही. मीर जुमला संपूर्ण मोगल सल्तनत हादरवू शकतो.
कुत्सित स्मित करत मीर जुमला पर्शियन भाषेतच म्हणाला, याबद्दल अजिबात संशय नाही. अलीशहा स्मित करत म्हणाला, वाट बघ, आपण एक दिवस दक्षिणेत राहून उत्तरेवर राज्य करू. म्हणत मीर जुमलाने त्याच्या गळ्यातील जाडजूड सुवर्ण साखळीत मध्यभागी गुंफलेला लाल हिऱ्याला ओठांचा स्पर्श केला. अलीशहा हे दृश्य पाहत होता. त्याच्यासाठी हे नवीन नव्हते. जेव्हा केव्हा मीर जुमला एखादा ठाम निश्चय करायचा तेव्हा तो त्या हिऱ्याचे चुंबन घ्यायचा. पण अलीशहा पुढे काही बोलणारच होता, इतक्यात मीर जुमलाने खटकन त्याच्याकडे नजर वळवली. अलीशहाच्या मुखातले शब्द मुखातच राहिले. मीर जुमलाने त्याच्याकडे पंजा उभा केला होता. अलीशहा, तुला चांगले माहीत आहे, पण शब्दाची मला किती चीड आहे. आंब्याच्या झाडापासून काही अंतरावर पेठ दृष्टीस पडत होते. नाईक कृष्णाजी आणि सदाभाऊ 3 दिवसांचा प्रवास करून मच्छलीपुरमला पोहोचले होते. बाकी हेर त्या जंगलाच्या बाहेर आश्रम निर्मितीच्या कार्याला लागले होते. नायकांना आधी मीर जुमलाला समजून घ्यायचे होते. त्याच्या कमकुवत आणि मजबूत बाजू जाणून घ्यायच्या होत्या. त्याच्या सवयी लक्षात घ्यायच्या होत्या. तिघांनी मच्छलीपुरमबद्दल जे कौतुक ऐकले होते त्याहीपेक्षा भव्य दिव्य दृश्य त्यांना दिसत होते. इथल्या पेठेचे वैभव एखाद्या महानगराप्रमाणे होते. परंतु मच्छलीपुरम कोणत्याही राज्याची राजधानी नव्हती. ते एक संपन्न बंदर होते, पूर्वेकडील व्यापाराचे प्रमुख केंद्र. किमान काही वर्षापूर्वी तरी गोवळकोंडा हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होते आणि मच्छलीपुरम गोवळकोंड्यापासून सर्वात नजीकचे बंदर होते. त्यामुळेच या बंदराची भरभराट झाली होती. मीर जुमला हळूहळू कुतुबशहाचा भूभाग आधिपत्याखाली आणत होता. त्याने प्रदेशावर त्याचे कायदे कानून लागू केले होते. न्यायनिवाडे तोच करत होता, अर्थात त्याचे न्यायाधीश. आज तो बंदराच्या पुनर्बांधणीच्या कार्याची समीक्षा करण्यासाठी आला होता. त्यामुळे बंदरात कमालीचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रस्त्याच्या वळणावळणावर सशस्त्र रक्षक उभे होते. तसे एरवी सुद्धा मच्छलीपुरमला अशी मोठी सुरक्षा दिली जात होती. पेठांना अशी सुरक्षा देऊन व्यापाऱ्यांना मीर जुमलाने अभय दिले होते. सुरक्षा रक्षकांच्या घेरावात तो बंदराकडे चालला होता. दूरवरून सुद्धा मीर जुमलाला कोणीही सहज पाहू शकत होते, कारण त्याची उंची असामान्य होती. तो 7 हात उंच होता. त्याच्या अंगावरील इराणी अत्तराचा सुगंध संपूर्ण वातावरणात पसरला होता. हे विशेष अत्तर मानवी चरबीपासून निर्माण केले होते. सूर्याची किरणे थेट पडल्याने अधूनमधून त्याच्या अंगावरील सुवर्णाचा चकचकाट दिसत होता. बहिर्जी पथकाच्या हेराने पहिल्यांदाच मीर जुमलाला पाहिले होते.
नेहमी सहज शांत असणाऱ्या त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या कर्माचा आणि स्वभावाचा अंदाज बांधता येत नव्हता. तो प्रजेशी सन्मानाने वागत होता. मीर जुमला आता नव्याने बांधणी करण्यात आलेल्या गलबताजवळ पोहोचला. व्यापारी गलबतावर चारही बाजूंना तोफा लावण्यात आल्या होत्या. ती पूर्णतः सशस्त्र गलबते होती. त्याने त्या 25 गलबतावर नजर फिरवून स्मित केले आणि तो पुढे चालू लागला. तेव्हा अचानक गोंधळ उडाला. नाईक आणि त्यांचे दोन्ही साथीदार अजून पुढे आले. गर्दीतून आवाज येत होता, हुजूर न्याय द्या. तेलुगू भाषेत एक वृद्ध ओरडत होता. रक्षक त्या वृद्धाला बाजूला घेऊन जात होते. न्यायालयात या, तुम्हाला न्याय मिळेल, तेलुगू भाषेतच एक रक्षक म्हणाला. मीर जुमलाने एक कटाक्ष त्या वृद्धावर टाकला आणि आजूबाजूच्या गर्दीकडे पाहून त्याने त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो मोठ्याने त्या रक्षकांना हिंदवी भाषेत म्हणाला, बोलू द्या त्यांना, काय म्हणणे आहे त्यांचे. हिंदी आणि उर्दूचे मिश्रण असलेल्या भाषेला हिंदवी भाषा म्हटले जात होते. या भाषेत काही शब्दांचे उच्चार मूळ हिंदीत असत. तो म्हातारा पुढे आला. हात जोडून मीर जुमलाच्या पुढे लोटांगण घालू लागला. रक्षक पुन्हा त्याला अडवू लागले. मीर जुमलाने हाताने इशारा करून रक्षकांना अडवले. कशाचा न्याय हवा आहे? जुमलाने विचारले. जुमलाची विचारसरणी भारतातील तत्कालीन इतर इस्लामिक शासकांपेक्षा वेगळी होती. त्यालाही त्याच्या शौर्याचा आणि संपत्तीचा गर्व होताच, पण तो प्रजेसमोर कधी दर्शवत नव्हता. तो जाणून बुजून लोकांशी प्रेमाने वागत होता. जनतेच्या मनावर राज्य करण्याचे कसब त्याने आत्मसात केले होते. हे त्याच्यातील व्यापारी गुणामुळे साध्य झाले असावे. वृद्धाचे असे सगळ्यांसमक्ष न्याय मागणे मीर जुमलाला आवडले नव्हते, परंतु तो रोष त्याच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हता. वृद्ध थरथरत होता. जुमला पुढे होऊन म्हणाला, निसंकोच होऊन सांगा, कोणी तुमच्यावर अत्याचार केले आहेत आणि न्यायालयात तुम्हाला न्याय मिळाला नाही का? वृद्धाच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचा वेग वाढतच होता. त्याच्या चेहऱ्यावरील सुरकुत्यावरून ते ओघळ वेगाने जमिनीवर टपटपत होते. काय बोलणार हुजूर, न्यायालय आमच्यासारख्या गरिबांसाठी नाही. जुमलाने जमलेल्या गर्दीवर नजर फिरवली आणि वृद्धाला हाताने पकडून उठवत हिंदवी भाषेत म्हणाला, कुतुबशहाच्या शासनाबद्दल माहीत नाही, पण मीर जुमला असेपर्यंत असा अन्याय तुमच्यावरच काय कुणावरही होणार नाही. आणि मच्छलीपुरम तर माझे प्रिय नगर आहे. इथं असा अन्याय सविस्तर सांगा काय झालं आहे. इतक्यात एक अधिकारी पुढे आला. काय नाही हुजूर, यांचा गैरसमज झाला आहे. माझ्या नातीनं जीवाचा त्याग केला आणि तुम्ही म्हणता गैरसमज झाला आहे. वृद्ध म्हणाला. हे सगळे दृश्य नाईक आणि त्यांचे दोन्ही साथीदार पाहत होते. मीर जुमलाबद्दल त्यांची जी धारणा होती त्यावर नक्कीच हा प्रसंग मात देत होता. का जीवाचा त्याग केला तुमच्या नातीनं? जुमलाने विचारले.
काही नाही हुजूर, तो अधिकारी पुन्हा मध्ये बोलला. मीर जुमलाने त्या अधिकाऱ्यावर एक तीव्र कटाक्ष टाकला. तसा तो अधिकारी शांत झाला. जुमला वृद्धाला म्हणाला, बोला, माझ्या नातीवर अतिप्रसंग झाला आणि तिनं. बोलता बोलता तो वृद्ध डोक्याला हात लावून जमिनीवर खाली पडला. पांढऱ्या पण मळलेल्या लुंगीला अश्रू पुसू लागला. कोणी केलं हे दुष्कृत्य? जुमलाने विचारले. वृद्धाने त्या अधिकाऱ्याकडे पाहिले. तो अधिकारी मनातून फार घाबरला होता. त्याच्या घशाला कोरड पडली होती. तो कसाबसा ओठांना जिभेने भिजवत होता. मीर जुमलाच्या लक्षात आले, अपराधी कोण तो अधिकारीच आहे. तो अधिकारी त्याच्या सफाईमध्ये काही बोलणार इतक्यात मीर जुमलाने कमरेवरच्या म्यानातून तलवार काढली आणि त्या अधिकाऱ्याच्या गळ्यावरून ओढली. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. गळ्यावरील गावातून वाहणारे रक्त आवेगाने त्याच्या छातीवरून पोटावरून घरघळत जमिनीवर पडू लागले. जणू अचानक जमिनीतून लावा बाहेर पडावा त्याप्रमाणे क्षणात जमीन लालभडक रंगाने भिजली. तो अधिकारी तडफडत जमिनीवर कोसळला. त्याचे डोळे फाकले होते. तो विव्हळत होता. त्याचा जीव शरीराबाहेर पडण्यासाठी वाट शोधत असावा. नायकांनी कृष्णाजी आणि सदाभाऊकडे पाहिले. सदाभाऊने तर भुवया उंचावल्या होत्या. हा मीर जुमला इतका न्यायप्रिय, सदाभाऊ म्हणाला. दिखावा. ह्याला या बंदरावर नेहमीसाठी अधिकार हवा आहे आणि त्यासाठी त्याला लोकांच्या मनातून त्याचं स्थान डळमळू द्यायचं नाही आहे. तशी त्याला लोकांबद्दल अजिबात दया नाही. नाईक म्हणाले. अजून खूप गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत या धूर्त माणसाबद्दल. कृष्णाजी म्हणाले. आता आयुष्य घालवायचं आहे ह्या दैत्यासोबत, पण आनंद आहे. आयुष्यात चांगली कामगिरी मिळाली आहे. धन्यवाद नाईक. अशा धूर्त शत्रूच्या एक पाऊल पुढं चालण्यात जो आनंद आहे तो या जगातल्या कोणत्याच गोष्टीत नाही. सदाभाऊ थोडे स्मित करत म्हणाला. त्या वृद्धाने मीर जुमलाच्या पायाजवळ लोटांगणच घातले होते. मीर जुमलाने त्याला अभय दिले. आता तुम्हाला न्याय मिळाला असेलच. मीर जुमलाच्या शासनात अन्याय होणार नाही. सगळ्यांनी निश्चिंत राहावं. प्रजेने मीर जुमलाच्या नावाचा जयघोष केला. मीर जुमलाने हवेत हात फिरवून सगळ्यांना अभिवादन केले आणि तो पुढे चालू लागला. त्याच्या मागे सशस्त्र सैनिक चालत होते. रात्री मच्छलीपुरमला एका प्रवासी विश्रामगृहात नाईक आणि त्यांचे दोन्ही साक्षीदार थांबले होते. मच्छलीपुरमची सुरक्षा प्रणाली अतिशय विश्वासार्ह होती. येथे प्रवाशांची लुटमार केली जात नव्हती. रात्रंदिवस सुरक्षा रक्षक कार्यरत होते. हे खरोखर कौतुकास्पद असले तरी यात सुद्धा मीर जुमलाचा स्वार्थ होता. त्याचा व्यापार सुरळीत चालावा म्हणून मच्छलीपुरमचा त्याने विकास केला होता. प्रवासी विश्रामगृहातील त्या शुभ्र मलमली बिछाण्यावर पडल्या पडल्याही नायकांचे विचारचक्र सुरूच होते. शिवरायांचे दर्शन घेऊन त्यांना बरेच दिवस उलटले होते.
परंतु दिलेली कामगिरी पूर्ण करून शिवरायांच्या शाबासकीचे मिळणारे एक थाप दुराव्याची ही दरी नक्कीच भरून काढणार होती. रामोजीने गुपित लिहून ठेवलेला संदेश आणि सावजीने दिलेला सल्ला यावरून त्यांनी जी योजना आखली होती ती प्रत्यक्षात उतरवताना आता बराच कालावधी लागणार होता. अर्थात कुणाला संशय येऊ नये म्हणून इतका कालावधी मोहिमेत खर्च करणे आवश्यक होते. आदिलशहाच्या दरबारात नायकांचे बरेच हेर कार्यरत होते. त्या दरबारातील प्रत्येक हालचाल वेगाने राजांपर्यंत रोजच्या रोज येत होती. परंतु ही मोहीम निराळी होती. येथे अचूकता आणि बुद्धिकौशल्य आणखी प्रबळ हवे होते. कृष्णाजी आणि सदाभाऊ त्यासाठी योग्य होते. तसेच औरंगजेब गुजरातचा सुभेदार असताना सदाभाऊ गुजरातमध्ये राहून आला होता. औरंगजेबावर त्याने बराच अभ्यास केला होता. याचा अनुभव त्याला या मोहिमेत होणार होता. कृष्णाजीने नायकांना पाहिले. नाईक, तुमच्याबद्दल ऐकून आहे की तुम्ही 10 दिवस 10 रात्र न झोपता काढू शकता. नायकांनी कृष्णाजीकडे मान वळवली. सापचूक, 11 दिवस 11 रात्र, स्मित करत नाईक म्हणाले. पण आजची रात्र झोपा, कृष्णाजी खेळकरपणे म्हणाला. नायकांनी कृष्णाजीच्या वाक्यावर स्मित करत अंगावरून पांघरून ओढले. त्यांच्या चेहऱ्यावर निश्चय भाव होते. ते त्यांच्या योजनेवर ठाम होते. त्यांनी कूस बदलली आणि उद्याच्या सूर्याची वाट पाहत पापण्या बंद केल्या.